Praise the Lord.
Praise the Lord.
देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावामध्ये मी तुम्हाला आजच्या या विशेष दिवशी शुभेच्छा देत आहे. आज काय आहे बरं? ख्रिसमस. ख्रिसमस म्हणजे काय? तर जगाच्या तारणाऱ्याचा जन्मदिन आपण साजरा करत असताना आपण अतिशय आनंदी होऊया आणि त्या परमेश्वराच्या चरणाजवळ जाऊ. त्याने हा सुंदरसा दिवस आपल्याला दाखवलेला आहे. तर या स्पेशल विशेष दिवशी आपण त्या परमेश्वराचं स्तुतिगान करून गीत गाऊया. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. हुआ हो, यीशु पैदा हुआ. नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. धर्म की छोटी नगरिया चमका सितारा रे. की छोटी नगरिया चमका सितारा रे. धरती में आया यीशु मसीहा तुमको ने गाया रे. धरती में आया यीशु मसीहा तुमको ने गाया रे.
यीशु सबका
आया हो, आया हो, आया.
यीशु सबका यीशु सबका
नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ.
यीशु पैदा
हुआ हो,
यीशु पैदा हुआ,
यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ.
आनंद
खुशियाँ आई जगत में यीशु के आने से. आनंद खुशियाँ आई जगत में यीशु के आने से. ज्योति मुक्ति आई जगत में यीशु के आने से.
ज्योति
मुक्ति आई जगत में यीशु के आने से।
मुक्तिदाता
दाता आया हो, दाता आया हो, दाता आया.
मुक्तिदाता मुक्तिदाता
झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ.
यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ,
यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. हालेलुया.
हालेलुया.
आजचा हा दिवस आनंद आणि खुशीचा दिवस आहे, कारण का जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताचा हा जन्मदिन आणि म्हणून त्या तारणाऱ्याचा जन्मदिन आपण अतिशय आनंदात आणि उत्साहात आणि खुशीमध्ये आपण साजरा करत आहोत. तर प्रियांनो, आज जगाच्या तारणाऱ्याचा जन्मदिन आहे आणि प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा कशा प्रकारे झालेला आहे तर आपण पाहूया प्रियांनो, ह्या पवित्र शास्त्रातून प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा कशा प्रकारे झालेला आहे. आणि बायबलमध्ये ह्या पवित्र शास्त्रामध्ये मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 18 ते 23 ही वचन आपण वाचूया. मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 18 ते 23 ही वचनं मी वाचतो. येशू ख्रिस्ताचा जन्म. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचे योसेफास वाग्दान झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती पवित्र आत्म्यापासून गर्भवती झालेली दिसून आली. तिचा पती योसेफ नीतिमान होता व तिची बेआबरू करण्याची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला गुप्तपणे सोडण्याचा त्याने विचार केला. असे विचार त्याच्या मनात घोळत असता पहा, प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हटले, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेचा आपली पत्नी म्हणून स्वीकार करण्यास अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारील. हे सर्व अशासाठी झाले की प्रभूने संदेष्ट्यांच्या द्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे, ते असे, पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मानुएल हे नाव देतील. ह्या नावाचा अर्थ आमच्या बरोबर देव. Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise Lord.
Praise the Lord.
Praise Lord.
प्रियांनो, आज ख्रिसमस, जगाच्या तारणाऱ्याचा जन्मदिवस आपण आनंदाने साजरा करत आहोत. आणि या जगाच्या तारणाऱ्याचा जन्मदिवस, जन्म कशा प्रकारे झालेला आहे प्रियांनो, तर आपण वाचलेलं आहे की पवित्र शास्त्राचं वचन सांगतं की जगाच्या तारणाऱ्याचा जन्म हा ह्या प्रकारे झाला. तो कोणत्या प्रकारे झाला? तर प्रियांनो, आपण वाचलेला आहे, जगाच्या तारणाऱ्याचा जन्म होण्या अगोदर ह्या पवित्र शास्त्रामध्ये 700 वर्ष अगोदर, किती? 700 वर्ष अगोदर यशया संदेष्ट्याने भविष्यवाणी आधीच लिहून ठेवली होती या पवित्र शास्त्रामध्ये. आपण आणि ती भविष्यवाणी वाचूया, काय आहे? यशया 7:14, कृपया वाचा.
यास्तव प्रभू स्वतः तुम्हाला चिन्ह देत आहे. पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इम्मानुएल असे ठेवील.
यस, परमेश्वराचं वचन जे 700 वर्षा अगोदर या पवित्र शास्त्रामध्ये आधीच ती भविष्यवाणी लिहून ठेवली होती की काय, कुमारी, काय लिहिलेलं आहे?
कुमारी
कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल.
प्रसवेल
आणि ही भविष्यवाणी कधी लिहून ठेवली होती? येशू जन्माच्या 700 वर्ष अगोदर ही भविष्यवाणी लिहून ठेवलेली होती. आणि 700 वर्षानंतर तीच भविष्यवाणी आपण पाहतो की मत्तय 1:18 मध्ये पूर्ण होताना दिसत आहे की येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. प्रियांनो, 700 वर्षानंतर परमेश्वराची ही भविष्यवाणी आपल्याला पूर्ण होताना दिसत आहे. Hallelujah, hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
कारण परमेश्वर हा वचनाचा परमेश्वर आहे आणि तो आपलं अभिवचन, आपलं वचन, आपला शब्द हा पूर्ण करणारा परमेश्वर आहे. आणि जो शब्द, जे परमेश्वराचं वचन 700 वर्ष अगोदर आलेलं होतं, ते 700 वर्षानंतर मत्तय 1:18 मध्ये ते पूर्ण होताना दिसत आहे. कारण का वचन सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झालेला आहे. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा का झाला? तर पुढे मत्तय 1 आणि 21 ह्या वचनामध्ये जर आपण वाचलं तर पवित्र शास्त्र सांगतं की 21वं वचन सांगतं, तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारील. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म प्रियांनो कशासाठी झालेला आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म कशासाठी झालेला आहे? तर आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारणासाठी. आणि यशयामध्ये जे सांगितलेलं आहे की त्याला काय म्हणतील? इम्मानुएल. म्हणजे येशू ह्या नावाचा अर्थ काय आहे प्रियानो? इम्मानुएल. येशू या नावाचा अर्थ आहे इम्मानुएल. आणि इम्मानुएल म्हणजे काय? तर आमच्या सानिध्य देव, आमच्या सानिध्य देव, आमच्या सानिध्य देव. हा कशासाठी तो आला म्हणजे काय आहे? तर पापांपासून तारण्यासाठी, पापांपासून तारण्यासाठी. म्हणजे येशू या नावाचा अर्थ काय आहे प्रियांनो? इम्मानुएल, आमच्या सानिध्य देव. आणि आम्हाला आपल्या पापांपासून तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा या जगामध्ये प्रियांनो जन्म झालेला आहे. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म आहे तो साधारण जन्म नव्हता. जसा आपला प्रत्येकाचा जन्म हा आपल्या आईवडिलांपासून झालेला आहे, म्हणजे स्त्री पुरुषांच्या संबंधातून झालेला आहे, रक्तातून झालेला आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा कोणत्याही स्त्री पुरुषाच्या संबंधातून झालेला नाही, रक्ताच्या नात्यातून हा झालेला नाही. तर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा पवित्र आत्म्यापासून होता. आणि म्हणून 700 वर्षा अगोदरच ही भविष्यवाणी लिहून ठेवली होती की कुमारी गर्भवती होईल आणि ती पुत्र प्रसवेल. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
भविष्यवाणी काय होती की कुमारी गर्भवती होईल आणि ती पुत्र प्रसवेल. Hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा विशेष उद्देशाने झालेला आहे प्रियांनो. आणि हा उद्देश कशासाठी आहे? तर आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा झालेला आहे प्रियांनो. हालेलुया.
हालेलुया.
प्रियांनो, परमेश्वराचं वचन आपल्याला सांगतं की योहान 3:16 मध्ये देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि ही प्रीती प्रियांनो, स्वतः देव मनुष्याच्या रूपात, शरीर रूपात या जगामध्ये आलेला आहे. आणि वचन सांगतं की देवाने जगावर म्हणजे आपल्या प्रजेवर प्रेम केलेलं आहे. हालेलुया. ही आपली प्रजा म्हणजे काय? तर प्रियांनो, जो प्रत्येक व्यक्ती, ती प्रत्येक व्यक्ती जी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवते ती आपली प्रजा आहे. आणि जो कोणी त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, पवित्र शास्त्र सांगतं त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म आपण वाचलेला आहे, ह्याच उद्देशासाठी झालेला आहे, ह्याच कारणासाठी झालेला आहे की लोकांना पापांपासून तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. तर देवाच्या प्रिय लेकरांनो, पापांपासून तारण म्हणजे काय? Hallelujah, hallelujah, Praise the Lord.
hallelujah.
देवाच्या प्रिय लेकरांनो, पापांपासून तारण म्हणजे काय? पापांपासून तारण म्हणजे मोक्ष होय. मोक्ष होय. म्हणजेच पापांपासून तारण्यासाठी म्हणजे मोक्ष देण्यासाठी, म्हणजे आपल्याला तारण, आपलं तारण करण्यासाठी त्या जिवंत देवाने, प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याचं स्वरूप धारण करून या जगामध्ये आलेला आहे प्रिया. हालेलुया, हालेलुया. परमेश्वराचा जन्म माझ्यासाठी, तुमच्यासाठी मनुष्याचं स्वरूप धारण करून झालेला आहे प्रियानो. एवढी मोठी प्रीती आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही प्रियानो. आणि ही प्रीती फक्त आपल्यावर देवच करू शकतो. प्रभूच्या नावाला धन्यवाद हो, ज्याने तुमच्यावर आणि माझ्यावर एवढी प्रीती केलेली आहे प्रिया. येशू रक्त की जय, येशू रक्त की जय. देवाला धन्यवाद देतो प्रिया. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म आपण पाहिलेला आहे की आपल्याला पापांपासून तारण्यासाठी त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. आणि जर आपण पुढे वाचलं लूक 2, लूक शुभवर्तमान ह्याचा दुसरा अध्याय आणि 1 ते 7 ही वचन जर आपण वाचली तर त्यामध्ये प्रियांनो लिहिलेलं आहे, पवित्र शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे की त्यावेळेस जगाची नावनिशी लिहिण्यासाठी कैसर ऑगस्टू याने फरमान काढलं आणि ती नावनिशी लिहिण्यासाठी, म्हणजे जनगणना लिहिण्यासाठी योसेफ आणि मरिया हे त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी राहत होते, नासरेत या ठिकाणी राहत होते. आणि त्या ठिकाणाहून ती नावनिशी लिहिण्यासाठी ते बेथलेहेम या दाविदाच्या गावी गेलेले आहे. आणि ते सुद्धा ह्यासाठी पूर्ण झालेले आहे प्रियानो, की शास्त्रलेख पूर्ण व्हावा की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलेहेम या गावी व्हावा. आणि म्हणून ती नावनिशी लिहिण्यासाठी योसेफ आणि मरिया हे आता कुठे पोहोचलेले आहेत प्रियानो? बेथलेहेम या गावी पोहोचलेले आहेत. आणि बेथलेहेम ह्या गावी ते पोहोचलेले असताना प्रियानो, मरियेचे प्रसूतीचे दिवस हे पूर्ण झालेले आहेत. तिच्या पोटात येशू आहे आणि आता तिचे प्रसूतीचे समय हा पूर्ण झालेला आहे. आणि म्हणून आता योसेफ तिच्या प्रसूतीच्या जागेसाठी कुठे आपल्याला जागा मिळते का म्हणून तो जागा शोधत आहे. आणि ही प्रसूतीसाठी, मरियेच्या प्रसूतीसाठी जागा शोधण्यासाठी योसेफ गेला असताना तो एका उतार शाळेमध्ये गेलेला आहे. आणि उतार शाळेत जाऊन उतार शाळकाच्या मालकाला विचारत आहे की कृपया मला एखादी रूम द्या, कारण की मरिया ही प्रसूतीचा तिचा समय हा पूर्ण झालेला आहे. त्यावेळेस तो उतार शाळेचा मालक योसेफ आणि मरियाकडे पाहतो आणि त्यांना म्हणतो की माझ्या उतार शाळेत तुमच्यासाठी जागा शिल्लक नाहीये. कारण की प्रियांनो, त्या दिवसात त्याची उतार शाळा ही कदाचित फुल्ल भरलेली असेल, गर्दी झालेली असेल, कारण की त्यावेळेस सर्व जगाची नावनिशी लिहिण्यासाठी लोक त्या ठिकाणी गर्दी करून राहत होते. आणि कदाचित जो जास्त पैसे देत असेल त्यालाच तो रूम देत असेल, असा तो उतार शाळेचा मालक करत असेल, ना जाणो, आपल्याला माहीतही नाही. आणि त्यामुळे कदाचित प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्या जन्मासाठी, मरियाला, योसेफाला त्यांच्या प्रसूतीसाठी त्या उतार शाळेत जागा मिळाली नाही. बघा प्रियांनो, जगाचा तारणारा जो या स्वर्गाचा आणि पृथ्वीचा जो मालक आहे, त्याच्या जन्मासाठी त्याला या जगामध्ये जागा म्हणून मिळत नाही. योसेफ आणि मरिया हे दारोदारी फिरले, परंतु लोकांनी आपली दारे बंद करून घेतली, त्यांना कुठेही जागा मिळाली नाही. या जगाच्या तारणाऱ्याला त्याच्या जन्मासाठी या जगामध्ये कुठेही जागा मिळाली नाही. त्यावेळेस योसेफ आणि मरिया त्या प्रसूतीसाठी जागा शोधत शोधत ते कुठे गेलेले आहेत? एका जनावरांच्या गोठ्यामध्ये जाऊन पोचलेले आहेत. Hallelujah, hallelujah. बघा प्रियांनो, देवाच्या प्रिय लेकरांनो, त्यांना योसेफ आणि मरियाला कुठेही जागा मिळाली नाही आणि म्हणून ते जागा शोधत शोधत जात असताना त्यांना जनावरांच्या गोठ्यामध्ये जागा मिळालेली आहे. आणि त्या गोठ्यामध्ये मरियेने आपली प्रसूती ही पूर्ण केलेली आहे आणि मरियेने येशूला त्या जनावरांच्या गव्हाणीत, जनावरांच्या गोठ्यामध्ये गुंडाळून ठेवले. ह्या प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताचा, या जगाच्या तारणाऱ्याचा, या सृष्टीचा, स्वर्गाचा आणि पृथ्वीच्या मालकाचा जन्म झालेला आहे. प्रियांनो, अत्यंत नम्रतापूर्वक लीन व दीन अवस्थेमध्ये जनावरांच्या गव्हाणीमध्ये, जनावरांच्या गोठ्यामध्ये या तारणाऱ्याचा जन्म झालेला आहे. Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
hallelujah. hallelujah.
प्रियांनो, आज आपण पाहतो की ख्रिसमस सेलिब्रेशन करत असताना लोक काय करतात की आपल्या घराच्या सजावटी करतात, नवीन नवीन कपडे घालतात आणि मोठमोठाली लाइटिंगची रोषणाई करतात. आणि प्रियांनो, ह्या ना त्या प्रकारे मोठ्या उत्साहात हा ख्रिसमस साजरा करताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेही वाईट नाही प्रियांनो, परंतु खऱ्या तारणाऱ्या जगाचा जन्मदिन हा अतिशय लीन, दीन व नम्रता अशा अवस्थेमध्ये, अशा परिस्थितीमध्ये खरा तारणारा याने जन्म घेतलेला आहे. प्रियांनो, त्या उतार शाळेच्या मालकाने योसेफ व मरियाला जागा दिली नाही. त्यांच्या प्रसूतीसाठी जी जागा हवी होती ती त्यांना जागा मिळाली नाही. कदाचित त्या उतार शाळेच्या मालकाने त्या मरियेकडे पाहिलं असेल, तिच्या पोटाकडे त्याने पाहिलं असेल, परंतु तरी देखील त्याने त्या तारणाऱ्याला जागा दिलेली नाही. प्रियांनो, आपणही या जगाच्या रोषणाईमध्ये, खोट्या चालीरीतींमध्ये, मनुष्यांच्या प्रथांमध्ये आणि स्वतःला प्रतिष्ठेसाठी किंवा सजावटीसाठी सजवून घेत असताना आपण त्या खऱ्या तारणाऱ्याला विसरून जात आहोत का? त्या उतार शाळेच्या मालकाने त्या जगाच्या तारणाऱ्याला जागा दिली नाही आणि जी मोठी संधी त्याच्या दारात चालून आलेली होती प्रियांनो, ती संधी त्याने तो गमावून बसला. आपणही या जगामध्ये जगत असताना प्रियांनो, खोट्या रोषणाईमध्ये, आज मनुष्य समाजाच्या बनावटी आणि दिखाऊ प्रथांमध्ये आपण स्वतःला हरवून टाकलेला आहे का? आणि जो खरा तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्याला आपण गमावून बसलेलो आहोत का? प्रियांनो, आपल्या हृदयामध्ये त्या खऱ्या तारणाऱ्यासाठी जागा आहे का? हा मोठा प्रश्न आज परमेश्वर आपल्याला विचारू इच्छित आहे. तसंच प्रियांनो, आपण पाहतो पुढे की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्या जनावरांच्या गोठ्यामध्ये प्रियांनो, त्यावेळेस स्वर्गदूत गेले आणि सर्वात पहिली सुवार्ता, ख्रिस्त जन्माची सर्वात पहिली सुवार्ता ही स्वर्गदूतांनी कुणाला सांगितली? तर त्या रानामध्ये गरीब अशा मेंढपाळांना सांगितली. प्रियांनो, ते पहिली सुवार्ता गरीब मेंढपाळांना सांगितली आणि ती कुठे जाऊन सांगितली? रानात जाऊन सांगितली. तर प्रियांनो, गरीब लोक आणि जागा कोणती आहे? तर रान, एकाकी असलेली, जगापासून दूर असलेली अशी ती जागा, त्या रानात जाऊन देवदूतांनी मेंढपाळांना सुवार्ता सांगितलेली आहे. प्रियांनो, आज ख्रिस्ताचा जन्म देखील फक्त श्रीमंतांसाठीच नाही तर गरिबांसाठी आहे आणि ना सर्व लीन दीन लोकांसाठी आहे. मग तो श्रीमंत व्यक्ती जरी असला, परंतु तो आत्म्यातून देवासाठी जर तो लीन दीन असला तर अशा प्रत्येकासाठी, आणि जो खरोखर गरीब आहे परंतु देवाच्या शोधात आहे, ज्याचं हृदय देवासाठी उघडलेलं आहे, अशा प्रत्येकासाठी तो ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. प्रियानो, हीच ती सुवार्ता आणि हाच तो ख्रिसमस आहे, ज्या जगाच्या तारणाऱ्याने या जगामध्ये जन्म घेतलेला आहे आणि तोही अतिशय लीन दीन व नम्र अशा अवस्थेमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा हा जन्म झालेला आहे. आणि आज प्रियानो, जशी ती पहिली सुवार्ता त्या मेंढपाळांना सांगितली, ती प्रत्येक जणाला आज परमेश्वर त्याची सुवार्ता सांगत आहे. जो कोणी आज प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या हृदयात घेईल, नक्कीच आपलं हृदय हे आनंदाने आणि शांतीने भरून जाईल आणि ती आनंद आणि शांती आपल्या प्रत्येकाला प्रभू येशू ख्रिस्त देऊ इच्छितो. आपण प्रार्थना करू प्रियांनो. हालेलुया. धन्यवाद येशू, धन्यवाद. प्रेमळ स्वर्गीय पित्या, आम्ही तुझ्या चरणाजवळ येतो व तुला धन्यवाद देतो. खरोखर परमेश्वर पित्या, आम्ही पाहिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हा पापांपासून तारण्यासाठी झालेला आहे. आणि परमेश्वरा, आम्ही विनंती करतो, आमच्या हृदयात, आमच्या अंतःकरणात तू ये पिता परमेश्वरा व आम्हाला खरी शांती व खरा आनंद तू दे प्रभू, अशी आम्ही तुझ्या चरणाजवळ प्रार्थना करतो येशूच्या नावामध्ये, आमेन.
आमेन.
देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो आणि ख्रिस्त जन्माचा जो जगाचा तारणारा आहे, त्या जन्मदिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. आमेन.
आमेन.